सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चार, पाच आणि सहा एप्रिल रोजी होणाऱ्या भव्य अशा संपूर्ण गीत रामायणाच्या कार्यक्रमाच्या मंडपाचा वासा पूजन हे आज करण्यात आलंय. यावेळी स्वतः वेदमूर्ती श्री धनंजय घाटे गुरुजी, सद्गुरू संस्थानचे अध्यक्ष श्री यशवंत कुलकर्णी यांच्यासह परिसरामधील सर्व सोसायट्यांचे सेक्रेटरी, पोलीस कर्मचारी, ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. रामनवमी निमित्तानं ॲडव्होकेट श्री प्रसन्नदादा मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं चार, पाच आणि सहा एप्रिल रोजी दररोज संध्याकाळी सहा वाजता महाकवी ग दी माडगुळकर आणि स्वर गंधर्व सुधीर फडके सभामंडप सुंदर सहवास समोर सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या जवळ सनसिटी रोड इथे संपूर्ण गीत रामायणीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आलंय.
संपूर्ण गीत रामायण हे चार पाच सहा दोन हजार पंचवीस या दिवशी दररोज सायंकाळी सहा वाजता Sun City road Sinhagad police स्टेशनच्या जवळ, सनसिटी पोलीस स्टेशनच्या जवळ हा कार्य गीत रामायणाचा कार्यक्रम होणार आहे. या हा कार्यक्रम ॲडव्होकेट प्रसन्न जगताप मित्र परिवार, त्याचबरोबर आमचे स्नेही श्री सद्गुरू ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येत आहे. रा रामनवमी निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याचे सादरकर्ते आमचे स्नेही श्री प्रणव श्रीकृष्ण कुलकर्णी आणि त्यांचे सर्व उत्तम गायक गायिका, उत्तम वाद्यवृंदासह अनेक विविध सुरेल तालातील गायक या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सिंहगड रोड परिसरातील सर्व नागरिकांसाठी हा कार्यक्रम खुला असून सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं ही आमच्या वतीने विनंती आहे. त्याचबरोबर आपल्या पुणे शहरातील ज्येष्ठ व श्रेष्ठ सर्व भाजपा नेते मंडळी, कार्यकर्ते यांनाही आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईतीलही अनेक मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे या कार्यक्रमाची सर्व नेते मंडळी येणार आहेत आणि आल्यामुळे या कार्यक्रमाची खूप शोभा वाढणार आहे व नागरिकांना चांगली बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. धन्यवाद. जय हिंद.
श्रीराम. मी यशवंत कुलकर्णी, श्री सद्गुरू ग्रुप संस्थापक अध्यक्ष.
आमचे मार्गदर्शक प्रसन्नदादा जगताप यांच्या सक्रिय सहभागाने या सन सिटी परिसरातील, सिंहगड रोड परिसरातील लोकांसाठी संपूर्ण गीत रामायणाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण गीत रामायण हे नव्याण्णव टक्के कुठेही होत नाही आणि त्यामुळे हे तीन दिवस संपूर्ण गीत रामायण या परिसरातल्या सर्व सोसायट्या आणि सर्व सोसायट्यातल्या नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा. गीत रामायण ऐकणं हा एक संस्कार आहे आणि हा संस्कार आपल्यावर, आपल्या पुढील पिढीवर होण्यासाठी प्रसन्नदादांनी खूप मोठं पाऊल या रामनवमीच्या निमित्तानं उचललेलं आहे. आणि गीत रामायणची निर्मिती होऊन सत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. या सत्तर वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त हे कार्यक्रम आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.